आज महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक अत्यंत धक्कादायक आणि काळा दिवस ठरला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीमध्ये एका भीषण विमान अपघातात मृत्यू झाला आहे. ही बातमी ऐकून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. पण नेमका हा अपघात झाला कसा आणि त्या शेवटच्या काही मिनिटात नक्की काय घडलं? तर झालं असं की आज 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी अजितदादा त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीत जात होते. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांसाठी त्यांच्या तिथे 4 मोठ्या सभा होणार होत्या. सकाळी 8:10 त्यांनी मुंबईच्या विमानतळावरून लिटरेज 45 या खाजगी विमानाने उड्डाण केलं. विमान अगदी वेळेत होतं आणि साधारण 35-40 मिनिटात ते बारामतीला पोहोचणार होतं. विमानात अजितदादांसोबत एकूण 5 ते 6 जण होते. सकाळी साधारण 8:30 सुमारास विमान बारामती विमानतळाच्या जवळ आलं, पण तिथे खूप जास्त धुकं होतं. व्हिजिबिलिटी कमी आहे म्हणून पायलटने पहिलं लँडिंग थांबवलं आणि विमान पुन्हा हवेत घेतलं. याला विमान चालवण्याच्या भाषेत गो अराउंड असं म्हणतात. यानंतर पायलटने विमानाला हवेत एक गोल फेरी मारली आणि पुन्हा 8:42 लँडिंगचा दुसरा प्रयत्न सुरू केला, पण दुर्दैवाने हाच प्रयत्न जीवघेणा ठरला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार जेव्हा विमान दुसऱ्यांदा खाली येत होतं तेव्हा ते हवेत थोडं हेलकावे खात होतं. जणू काय पायलटचं विमानावरचं कंट्रोल सुटलं होतं. 8:45 विमानाचा रडारशी संपर्क तुटला आणि काही सेकंदातच ते धावपट्टीवर उतरण्याऐवजी शेजारच्या एका शेतात जोरात आदळलं. विमान जमिनीवर आदळताच त्याचा मोठा स्फोट झाला. तिथल्या लोकांनी सांगितलं की एकामागून एक असे 4 ते 5 स्फोट झाले आणि बघता बघता संपूर्ण विमानाने पेट घेतला. आगीचे लोळ इतके भीषण होते की जवळ जाणंही अशक्य होतं. स्थानिक लोकांनी अग्निशमन दलाने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने विमानातील कोणालाही वाचवता आलं नाही. आता प्रश्न असा निर्माण होतोय की हे विमान नक्की सुरक्षित होतं का? तर हे विमान VSR ventures या कंपनीचं होतं आणि 16 वर्ष जुनं होतं. विशेष म्हणजे याच कंपनीच्या एका विमानाचा 2023मध्ये मुंबई विमानतळावरही असाच एक अपघात झाला होता. जरी कंपनीने हे विमान 100% सुरक्षित असल्याचं म्हटलं होतं, तरी या अपघाताने सुरक्षेच्या प्रश्नावर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. सध्या DGCA या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. हा तांत्रिक बिघाड होता की हवामानाचा अंदाज चुकल्यामुळे झालेली चूक होती, याचा शोध सुरू आहे. अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सर्वांनीच या घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे. अजितदादा त्यांच्या कडक शिस्तीसाठी आणि कामाच्या धडाक्यासाठी ओळखले जायचे. आज त्यांच्या अशा जाण्याने संपूर्ण बारामती आणि महाराष्ट्रात शोकाकुळ आहे. राज्य सरकारने 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे.